नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण छान अशी बटाट्याची चटणीची रेसिपी बनवणार आहे, जी आपण डोशासोबत खाऊ शकतो आणि पुरीसोबतसुद्धा आपण ही खाऊ शकतो आणि एखाद्या सणावाराला सुद्धा याची आपण रेसिपी बनवू शकतो. अशी ही रेसिपी आज आपण बटाट्याची चटणीची आज बनवणार आहे. यासाठी एवढी उकडलेली बटाटे घेतली मी. त्यासाठी हिरवी मिरची, लसूण आणि आलं आणि पुदिना याची आपण छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आणि ही जी आपण चटणी बनवतो हिचे वडापावसाठी सुद्धा ह्याच प्रकारची चटणी आपण बनवू शकतो. अशा प्रकारे ही चटणी आज आपण बनवणार आहे. आणि आता यामध्ये मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या, लसूण, आलं आणि पुदिना यांची पेस्ट करून घेणार आहेत. आणि यानंतर आपण बटाटे जे आहेत ते अशी बारीक कापून घेणार आहेत. सर्व बटाटे अशी मी कापून घेणार आहेत. ही बटाटे आपण उकडून घेतलेली आहेत. आणि ही बटाटे जी आहेत ती आपण थोडीशी जास्त अशी हाताने जरी कुस्करली तरी चालतात आणि ती जास्त अशी बारीक झालेलीच छान लागतात चटणीसाठी. अशा प्रकारे हे सर्व बटाटे मी चिरून घेणार आहे. आपण ही जी बटाट्याची चटणी बनवणार आहे ही खूपच छान अशी लागते आणि झटपटसुद्धा तयार होते. 15 ते 20 मिनिटांमध्ये आपण ही चटणी जी आहे ही तयार करतो. आणि यासाठी आपण बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे. बारीक कांदा घातला की यामध्ये चटणीला खूप छान असा लागतो. आता आपण कढई गरम करायला ठेवली आहे आणि याच्यासाठी जास्त साहित्यसुद्धा लागत नाही आणि आपण मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा झटपट अशी चटणी बनवून देऊ शकतो. आता कढई गरम करायला ठेवली आणि तेल गरम झाल्यानंतर जिरे आणि मोहरीची कडकडीत अशी फोडणी द्यायची आहे. 3 ते 4 चमचे असं मी तेल यामध्ये घातलेलं आहे. आणि आपण जो बारीक चिरलेला कांदा होता तो सर्व यामध्ये टाकून घेतला आहे आणि छान असा परतून घ्यायचा आहे. लालसर होईपर्यंत परतून घेणार आहे. आणि कढीपत्त्याचे पाणीसुद्धा आपण यामध्ये टाकून घेतली आहे. छान असे आपण हे लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. आता हे परतून झाल्यानंतर आपण हिरवी मिरची, लसूण आणि आलं आणि पुदिना याची जी पेस्ट केलेली आहे ती आपण सर्व यामध्ये टाकून घ्यायची आहेत. तुम्हाला तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. असे आपण पेस्ट टाकून घेतलेली आहे. आता ही सुद्धा आपण यामध्ये मिक्स करून घ्यायची. अशी परतून झाल्यानंतर आपण आता यामध्ये हिंग घालणार आहे. चिमूटभर आपण हिंगाचा वापर यामध्ये करणार आहे.
आणि नंतर ना आपण यामध्ये हळद घालणार आहे. हळद जी घालणार आहे ती अर्धा चमचा मी हळद यामध्ये टाकलेली आहे. हळदसुद्धा आपण यामध्ये अशी मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता आपण जी उकडलेली बटाटे आहेत ती सर्व आपण यामध्ये लगेचच अशी टाकून घेणार आहेत. बघू शकता तुम्ही किती झटपट अशी आपली ही चटणी जी आहे ही तयार होतीये आणि यासाठी आपल्याला जास्त वेळ लागलेला नाहीये. सर्व बटाटे जे आहेत ती कापलेली ते आपण सर्व यामध्ये टाकून घेणार आहेत. अशा प्रकारे ही परतून घ्यायची आहेत. आणि आपण ही चटणी जी आहे ही डोश्यासोबत सुद्धा छान लागते. अशा प्रकारे आपण ही चटणी तयार केली आहे. आपण हिचे पराठे सुद्धा बनवू शकतो. अशा प्रकारे आपण ही चटणी जर तयार केली तर लगेचच आपण हिचे पराठे सुद्धा बनवू शकतो. चवीनुसार मीठ घालायचे आणि आता ही सर्व जे आहे हे असं आपण मिक्स करून घेणार आहेत. आणि बटाटे जे आहेत ते अजून आपण यामध्ये छान असे कुस्करून घेणार आहेत. म्हणजे बटाटे जे आहेत ते संपूर्ण असे त्याला मिरची आणि मीठ व्यवस्थित असं लागलं पाहिजे. अशा प्रकारे आपण ही चटणी करून घेणार आहेत. बटाट्याच्या फोडी जास्त जाडसर ठेवणार नाही आहेत, त्यामुळे ही चटणी जी आहे ती चविष्ट लागते. छान अशी आपण ही अशी परतून घ्यायची आहेत. सर्व मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि बटाटे जे आहेत ते अजून आपण यामध्ये फोडून सुद्धा घेतली आहेत. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपण ही चटणी जी आहे हिची रेसिपी आपण आज तयार केली आहे. आपण हिला थोडीशी वाफसुद्धा देऊन घ्यायची आहेत. आपली सर्व बटाटे असे यामध्ये मिक्स झाल्यानंतर आता आपण याला वाफ देऊन घेणार आहे. 2 ते 3 मिनटं छान अशी वाफ देऊन घ्यायची आहेत. म्हणजे आपली चटणी जी आहे ती अशी संपूर्ण अशी गरम होईल आणि 2 ते 3 मिनिटांमध्ये आपली ही चटणीची वाफ देऊन झाली आहेत आणि ती तयार झाली. अशा प्रकारे मी ही वाटीत काढून घेतली आणि यावर मस्त कोथिंबीर अशी आपण टाकून घेतली आहे. थोडीशी कोथिंबीर अशी छान अशी टाकून घेतली आहे. अशा प्रकारे आपली बटाट्याची चटणीची रेसिपी जी आहे झटपट अशी तयार झाली आहे. 5 ते 10 मिनिटांमध्ये तयार होणारे आपली बटाट्याची चटणीची रेसिपी आज आपण दाखवलेली आहेत. आणि ही जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.